नमस्कार, एस सी एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणानंतर ओबीसी समाजी आरक्षणासाठी पुढे सरसावल्याने महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी मंत्रिमंडळाने तातडीने महत्त्वाचा निर्णय घेतला. मराठा आरक्षणाच्या जी आरवरून ओबीसी मंत्री तसेच संघटना महायुतीवर नाराज झाल्या आहेत. त्यानंतर आजच्या कॅबिनेटमध्ये सरकारने मोठा निर्णय घेतला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारने नुकताच काढलेल्या जी आरवरून आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता असल्याची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मराठा आरक्षणाच्या जी आरवरून ओबीसी मंत्री आणि संघटना महायुतीवर नाराज झाल्या आहेत. त्यानंतर आजच्या कॅबिनेटमध्ये शासनाने मोठा निर्णय घेत ओबीसी समाजाच्या नाराजीनंतर फडणवीस शासनाने तातडीने निर्णय घेतला. ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी थेट ओबीसी उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांनी याबाबतची माहिती दिली. या समितीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रत्येकी दोन दोन मंत्री असणार आहेत, अशी माहिती समोर आली आहे. ओबीसी समाजाच्या उपसमितीचा आजच शासन निर्णय निघणार असल्याचे कळते. उपसमितीची नेमणूक आजपासूनच होणार असल्याची माहिती सूत्रांकडून कळते आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.